G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल, कर्जत.
डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूलचा 23वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी इंग्रजी माध्यमाची अग्रगण्य शाळा या शब्दामध्ये उपस्थित पालकांनी या शाळेचा गुणगौरव केला. डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूलचा 23वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून स्थापन झालेली ही कर्जत तालुक्यातील पहिली इंग्रजी माध्यमाची शाळा असून गेली 23 वर्ष गुणवत्तापूर्ण शिक्षण विद्यार्थ्यांना देत आहे. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष देवीदास गोडसे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी उज्ज्वला गायकवाड या उपस्थित होत्या. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सचिव दामोदर अडसूळ, जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष गणेश जेवरे, संचालक नवनाथ फडतरे, दिलीप अडसूळ, माजी प्राचार्य सुंदरदास चव्हाण, प्राचार्य विजयकुमार नंबियार, समन्वयक संगीता थोरात, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य भाऊसाहेब अनारसे, प्राचार्य मोमीन सर, प्राचार्य बेरंगळ तसेच शेकडो पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांचे जोरदार स्वागत आणि केक कापून करण्यात आली. यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला. वर्षभरामध्ये विविध शैक्षणिक, सांस्कृतिक व विविध खेळातील यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा सन्मान ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक देऊन करण्यात आला. छोट्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले नृत्य व गीतांचा कार्यक्रम विविध आकर्षण ठरले. ज्युनियर KG व नर्सरीच्या विद्यार्थ्यांनी देखील यामध्ये सहभाग घेतला आणि उत्स्फूर्तपणे शाळेला शुभेच्छा देखील दिल्या. उज्ज्वला गायकवाड यांनी आपल्या भाषणामध्ये ग्रामीण भागात इंग्रजी माध्यमाची शाळा चालवणे कठीण कार्य असूनही संस्थेच्या प्रयत्नातून ही शाळा आज नावारूपाला आली असल्याचे गौरवोद्गार काढले. तर गणेश जेवरे यावेळी बोलताना म्हणाले की मी या शाळेच्या प्रारंभीचा साक्षीदार आहे. घराघरातून विद्यार्थी गोळा करून सुरुवात या शाळेची झाली आणि आज हा शाळेचा वटवृक्ष बनला आहे. इंग्रजी शाळेसोबतच 11वी 12वीचे ज्युनियर कॉलेज आणि तालुक्यातील पहिले इंजिनिअरिंग कॉलेज ही या संस्थेने सुरू केले आहे. CBSE व AI आधारित शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी या ठिकाणी सुरू झाली आहे. सलग 13 वर्ष 10वीचा 100% निकाल आणि राज्य गुणवत्ता यादीतील यशस्वी विद्यार्थी या सर्व गोष्टी या संस्थेच्या शैक्षणिक प्रगतीची साक्ष देतात, असे गणेश जेवरे म्हणाले.
कार्यक्रमाचे प्रस्ताविक संगीता थोरात, ज्या शाळेच्या समन्वयक आहेत, त्यांनी केले, तर शाळेची माहिती प्राचार्य विजयकुमार नंबियार यांनी दिली. यावेळी पालक विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करून शाळेच्या गुणवत्तेबद्दल समाधान व्यक्त केले आणि उपयुक्त सूचना देखील यावेळी मांडल्या. शाळेचा 23वा वर्धापन दिन अतिशय प्रेरणादायी, उत्साहवर्धक आणि सर्वांग सुंदर कार्यक्रमांनी संपन्न झाला. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादर केलेली विशेष नृत्य आणि कार्यक्रम या ठिकाणी सादर केला आहे. या सर्व कार्यक्रमामुळे सर्व विद्यार्थी या कार्यक्रमाच्या वेळी भारावून गेले होते. शाळेतील छोट्या विद्यार्थ्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीचे नृत्य आणि गाण्याच्या माध्यमातून या शाळेला वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या. शाळेच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी मोठा जल्लोष केला. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ वाटपही करण्यात आले. अशा पद्धतीने डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूलचा 23वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा केला. पाहूया यावेळी मनोगतामध्ये विद्यार्थ्यांनी काय शाळेला शुभेच्छा दिल्या.
My name is Teacher Sarode. I am in Junior KG. My school name is Dynamic English School. Respect the teachers, my dear friends. Today we are celebrating Foundation Day. Our school started in 2002. Founder name is Mr. Rajendra Phalke sir. Happy Foundation Day. Thank you. Everyone, my name is Miss Indavi Rahul Netke from class Senior KG. Today is our school's birthday. So happy birthday, my school. Honorable Phalke sir started our school in 2002. Thank you so much, sir. My school is in the Karjat. So I love my school once again. So happy birthday, my school. Thank you.
Respected principal sir, teachers, and all my dear friends. My name is Anvesh Ankush and I am studying in third standard. Today is a very special day in our school. It is Foundation Day. I am so happy to be here, teachers and friends. Our school started many years ago with a big dream. With a big dream, it helps us to grow, study and grow and study. Grow and study. Our school, Dynamic English School, is a Is a very special school. It is CBSE rural area like Karjat, like Karjat. It like Karjat. It is we can learn English medium in achieve big dream. Achieve big dream. In our school have many facilities like sports, study and values. We have libraries, playground and classrooms and friends. We are very lucky to have such a great school. We should always respect our teachers and do best in studies. Thank you. Happy Foundation.
Vivekananda पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. ST stand समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. MPSC, UPSC, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. ST stand समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.